नमस्कार मित्रांनो, मी आनंद नाईक पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज जरा वेगळाच विषय घेऊन मी आपल्या पुढे आलेलो आहे. सारखा सारखा ऑनलाईन अभ्यास करून आपल्याला कंटाळा आलाच असेल तर मग चला तर जाऊया कोल्हापूरच्या जवळच असणाऱ्या एका तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी. घाबरू नका, तीर्थक्षेत्र म्हणजे देवधर्माचं वगैरे असलं काही नाही आहे, पण देवाच्या बरोबरच मंदिराच्या आजूबाजूला असणारा निसर्गरम्य परिसर आणि मनाला आल्हाददायक गारवा देणारा असा परिसर पाहण्यासाठी मी आपल्या सर्वांना माझ्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून रामतीर्थ या तीर्थक्षेत्राची भेट घडवून आणत आहोत. तर मग चला तर जाऊया. भ्रुम भ्रुम. चला तर मित्रांनो, ताराबाईच्या पुतळ्याला एकदा नमस्कार करून आपण या प्रवासाला सुरुवात करूया. हायवेवरून जसजसं आपण पुढे जाऊ तसतसं रामलिंग हे क्षेत्र आपल्या जवळ येऊ लागेल. प्रवास करता करता मी आपल्याला या क्षेत्राविषयी थोडीफार माहिती देतो. तर बघा मित्रांनो, हातकणंगलेच्या अलीकडं आणि अतिग्रेच्या पुढं असं हे रामलिंग क्षेत्र आहे. हायवेपासून फक्त सहा किलोमीटर आत असं हे रामलिंग क्षेत्र असलेलं पाहावयास मिळतं. प्रभू रामचंद्रांना जेव्हा चौदा वर्षाचा वनवास झाला तेव्हा हे याच भागामध्ये काही दिवस वास्तव्याला होते असं इतिहासात किंवा पुराणकथामध्ये आपल्याला पाहावयास मिळतं. म्हणजे या ठिकाणी प्रभू रामचंद्र, त्यांचे भाऊ लक्ष्मण आणि सीतामाता यांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं असं हे एक ठिकाण आहे. त्यामुळे या ठिकाणाला आपण आता भेट देणार आहोत. तसं बघायला गेलं तर रस्ता खूप सुंदर आहे. अगदी त्या फाट्यापासून हायवेपासून आत जर जायला लागलो तर आजूबाजूला हिरवीगार झाडे असलेली पाहावयास मिळते. अत्यंत प्रसन्न असा हा परिसर असलेला पाहावयास मिळतो. मित्रांनो, एवढ्या कडाक्याच्या उन्हाळ्यात सुद्धा इथं हिरवीगार झाडं बघितली की मन कसं ताजंतवानं होऊन जातं. झाडावरती माकडं वगैरे भरपूर असतात, त्यामुळे आपण जर जाताना जर खाऊ नेला तर यांना आपण तो देऊ शकतो. खूप मोठ्या प्रमाणात माकडे या ठिकाणी असलेले पाहावयास मिळतात. हा संपूर्ण एरिया फॉरेस्ट खात्याच्या अंडर असल्यामुळे चांगल्या प्रकारे सुव्यवस्थापित करण्यात आलेला आहे. पार्किंगला सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जागा आहे. ॲटलिस्ट आपण आता रामलिंग या क्षेत्री पोहोचलो आहोत. या ठिकाणी लहान मुलं जर असतील तर त्यांना खेळण्या बागडण्यासाठी बालोद्यान तयार केलेलं आहे. फार चांगल्या प्रकारे ही बाग विकसित करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नैसर्गिकरित्या वाढलेली मोठी झाडं फॉरेस्ट खात्याच्या आधिपत्याखाली असल्यामुळे फार सुंदर असं वातावरण झालेलं आहे इथं.
आणि सुरक्षेच्या दृष्टीने जर बघायला गेलं तर अत्यंत सुरक्षित असा हा परिसर असलेला पाहावयास मिळतो. हे आहे रामलिंग दरवा रामलिंग मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार. चला आपण रामलिंगमध्ये प्रवेश करूया. अत्यंत दगडी पद्धतीचं हे संपूर्ण बांधकाम असलेलं पाहावयास मिळतं. फार जुनं अशी वास्तुकला. हे जे दिसते ते अष्टकुंड तीर्थ आहे आणि मंदिराच्या बाजूला सात मंदिर आहेत, ती सप्तऋषींची असलेली पाहावयास मिळतात आहे. सर्वप्रथम आपण या परिसराची टेहळणी करूया. आजूबाजूला ही छोटी छोटी जी मंदिरं दिसतात तर ती सप्त साधूंची. मंदिरामध्ये प्रवेश करता दोन नंदी दिसतात. साधारणपणे प्रत्येक महादेवाच्या मंदिरामध्ये एकच नंदी असतो, पण या ठिकाणी दोन नंदी असलेले पाहावयास मिळतात. मंदिर म्हणजे आत पूर्ण गुह्या गुहेसारखा प्रकार आहे. एका पाषाणामध्ये हे संपूर्ण मंदिर कोरलेलं पाहावयास मिळतं. हेमाडपंथी बांधकामचा नमुना म्हणजे हे मंदिर असलेलं पाहावयास मिळतं. दीपावलीनिमित्त मंदिराला आकर्षक अशी विद्युत रोषणाई केलेली आहे. याला धुळोबा देखील म्हटलं जातं. या ठिकाणी हे धुळोबा हे बऱ्याच लोकांचं कुलस्वामी दैवत असलेलं पाहावयास मिळतं. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करू. मंदिराच्या आजूबाजूला जी छोटी छोटी मंदिरे दिसतात या ठिकाणी बहुतेक साधू संत तपश्चर्या करत असावेत. महादेवाचं मंदिर, त्याचबरोबर छोट्या छोट्या कमानी, त्याच्या आजूबाजूचा परिसर आहे हा दगडी चिरेबंदीने तयार केलेला आहे. अत्यंत स्वच्छ आणि सुंदर असा मनमोहक हा परिसर असलेला पाहावयास मिळतो मित्रांनो. चाफ्याची मोठी मोठी झाडं जवळजवळ दीडशे दोनशे वर्षापूर्वीची ही चाफ्याची झाडं असलेली पाहावयास मिळतात. अगदी दगडी बांधकामाद्वारे चांगल्या पद्धतीने विकसित केलेल्या ह्या पायऱ्या खूप याच्यावरून चालताना खूप मनाला बरं वाटतं. पावसाळ्यामध्ये जर इथं जर आलात तर याच्यावरून पाणी जे वाहताना बघितलं तर तुम्हाला याशिवाय दुसरा पिकनिक पॉइंट आठवणारच नाही, एवढं सुंदर हे दृश्य पावसाळ्यामध्ये असतं.
आजूबाजूच्या डोंगरावर पडलेलं संपूर्ण पाणी या दगडी पायऱ्यावरून खाली येतं. वरून जर बघितलं तर हे अशा पद्धतीने या मंदिराचा लुक असलेला पाहावयास मिळतो. अत्यंत घनदाट जंगल आजूबाजूला आहे, दगडी पायऱ्या, त्यामुळे इथं खेळण्या बागडण्याला भरपूर म्हणजे भरपूर जागा असलेली पाहावयास मिळते. अनेक लोक पिकनिकसाठी इथे येतात, काहींचं कुलस्वामी आहे. त्याचबरोबर फॉरेस्ट खात्यानं संपूर्ण क्षेत्र हे फॉरेस्ट खात्याच्या आधिपत्याखाली असल्यामुळं मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी झाडं असलेली पाहावयास मिळतात. आजूबाजूला छोटी छोटी मंदिरं देखील आहेत. या ठिकाणी बहुतेक ऋषीमुनी तपश्चर्या करत असलेले पाहावयास मिळतात. मित्रांनो, अभ्यासाबरोबरच मुलांना बाह्य जगाचे सुद्धा ज्ञान असलं पाहिजे. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून हा हा एक वेगळ्या प्रकारचा व्हिडिओ आपणाला मी सादर करत आहे. मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण अभ्यास करून कंटाळा येतात तेव्हा आपण कुठेतरी बाहेर भटकून येतो, त्यामुळे आपले मन ताजेतवाने होते.
मित्रांनो, आपल्याला जर हा माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका.
यासाठीच हा व्हिडिओ केलेला आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तोपर्यंत आपल्या सर्वांची मी परवानगी घेतो. धन्यवाद. All the best.
त्याचबरोबर व्हिडिओबद्दलच्या आपल्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. तोपर्यंत आपल्या सर्वांची मी रजा घेतो. धन्यवाद. All the best.